नाही, गेल्या सोमवारी जेव्हा मी आलो होतो तेव्हा प्रामुख्याने विषय होते CCTV footage, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर वॉशरूम असावं, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पाण्याची सुविधा असावी आणि खास करून हा मागचा रस्ता, ह्या रस्त्याविषयी ह्या चार कामांविषयी बोललो होतो. त्या दिवशी पिल्लेसाहेब नव्हते, ते बाहेर होते, परंतु आज ते आल्यात. CCTV फुटेजचं काम एक आठवड्यात पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. रस्त्याचं काम 15 दिवसात डांबरीकरण होईल आणि राहिला विषय पाण्याचा, तर पाण्याचंही 15 दिवसात सगळ्या प्लॅटफॉर्मवर पाण्याची सुविधा असेल. फक्त त्यांचं जे वॉशरूमविषयी विषय होते, ॲक्च्युली त्यांचं म्हणणं होतं का एकच म्हणजे प्रत्येक स्टेशनला नियम आहे का एका प्लॅटफॉर्मवर असतो, परंतु त्यांना मी सांगितलं का इथं दिवसाला जर 1.5 ते 2 लाख लोक प्रवास करत असतील तर त्यांच्यासाठी जे वॉशरूम आहे ते पूरक आहे का, तर त्याच्यात त्यांनी मान्य केलं का मी वरिष्ठांशी बोलतो आणि समोर मागणी करतो, परंतु माझी आग्रही मागणी आहे आणि म्हणून त्यांना मुद्दा मी रायटिंगमध्ये सांगितले का तुमचं जर नियमच असेल का एकाच प्लॅटफॉर्मवर करायचं तर मला रायटिंगमध्ये द्या, मी येत्या अधिवेशनात तो विषय घेईन आणि माननीय रेल्वेमंत्री महोदयांना भेटेन. कारण वॉशरूम आणि पाणी आणि CCTV footage या तिन्ही गरजा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि उर्वरित आता जे जी कामं चालू आहेत त्या कामांची आता मी पाहणी करणार आहे स्वतः पिल्ले साहेबांसोबत आणि त्याच्यानंतर मग येणार मी परत चौथ्या मंगळवारी, दुसरा मंगळवार आणि चौथा मंगळवार. जेव्हा चौथ्या मंगळवारी येईन तर माझीही अपेक्षा असेल, कारण रस्त्याच्या कामाविषयी त्यांच्या इंजिनियरनी सांगितलं पटकन मी 15 दिवसात करून देणार. तर मी त्यांना बोललो का 15 दिवसात जर तुम्ही केलं तर 15 दिवसात जर तुम्ही केलं तर तुमच्या कार्यालयात मी गुच्छ घेऊन येईन, तुमचे आभारी मानेन. आता बघूया 15 दिवसात होतो का नाही, परंतु एवढं नक्की का ही कामं लवकरात लवकर होतील आणि आणखीही काही कामं असतील जी महत्त्वाची आहेत तर तीही कामं तुम्ही माझ्या लक्षात आणून द्या, मला सांगा, त्या कामाचा देखील आपण पाठपुरावा करू. ते फेन्सिंगचा आपण मध्ये विषय घेतला होता गेल्या आठवड्यात, ते बोलले की सुरक्षेच्या कारणास्तव काही गोष्टी आम्हाला ठेवायला लागतील, परंतु जो एस्केलेटरचा विषय आहे, लिफ्टचा विषय आहे, हा विषय मला वाटतं 1-2 तर पूर्ण झाले आहेत, परंतु जसं आमचे देशमुख साहेबांनी सांगितलं का ते बंद असतो, त्यावर यांचं उत्तर होतं की ते बऱ्याच वेळा लाईट जातो म्हणून ते बंद होतो.
दोन झाले, तीन झाले.
तर त्यांना मी सांगितलं का लाईट जात असेल तर जनरेटर मागवा, कारण रेल्वेसाठी ती काही मोठी गोष्ट नाही. रेल्वेचं बजेट किती हजार करोडचं असेल साहेब, तुम्हालाही कल्पना असेल,
आणि बदलापूरकरांकडून तेवढा महसूल मिळतोय.
बरोबर आहे ना? ना मॅडम, ते मी त्यांना सांगितलं का इथला महसूल किती मिळतो आणि तुम्ही त्याच्या बदल्यात लोकांना सुविधा काय देता.
कोट्यावधीचा. बरोबर.
बघा, एवढे वर्ष नाही झाला, ठीक आहे, पण आता तुम्हाला मी सांगितलं, मी दर महिन्याला येत जाईल. आणि मी पिल्ले साहेबांना पण विनंती केली का भाई मला फिरवायचं काम करू नका, मी एकदा विनंती करेन, दोनदा करेन, तिसऱ्यांदा करेन. कारण इथं विषय काय आहे, मी का इथं येतो, कारण मला लोकांनी निवडून दिले. तुम्ही इथं का बसलात, तर तुम्ही लोकांच्या सेवेसाठी इथं बसलात, त्यांच्याच करावर आपण पगार घेतो आणि त्यांना सुविधा. तर यांचं वॉशरूम बघितलं मी, मुद्दाम शूटिंग केली त्यांच्या वॉशरूमची, खरं सांगतो, आणि मी ते टाकणार पण आहे का जर अधिकाऱ्यांचे वॉशरूम एवढे स्वच्छ आहेत, चांगले आहेत, तर लोकांसाठी का नाही?
बरोबर.
जे अधिकारी लोकांच्या करातून पगार घेतात त्यांच्या सुविधा एकदम टॉप आणि लोकांच्या का नाही? त्यांनी सांगितले का मी देतो म्हणून, आणि नाही दिलं तर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, हे सगळे ऑफिस, हे सगळे बाथरूम लोकांसाठी खुले करायचे. मी करेन ते, तर मी करेन.
बरोबर.
तुम्हाला मी सांगतो ना, मी पुढच्या वेळेस आल्यानंतर मला जर त्या टॉयलेटमध्ये स्वच्छता दिसली नाही, मला सांगायचं नाही किती लोक कमी आहेत जास्त आहेत, इथून तुम्ही लाखो करोड रुपये कर घेता, फायद्यात आहे ना, तर आम्हाला 100 रुपयातून 25 रुपयेच द्या सुविधेसाठी, तेवढे दिले तरी इथं हव्या असलेल्या सगळ्या सुविधा होतील. आणि म्हणून ठीक आहे, यावेळेस आपण त्यांना विनंती करू. मला वाटतं 15 दिवसात आल्यानंतर पण मी त्यांना विनंतीच करणार आहे, पण त्याच्यानंतर बदल नाही झाला तर मग ठीक आहे, मग आपण आपल्या भाषेत उत्तर देऊ. बरं, बदलापूरची जनता त्यांनी बघितलेली आहे, उतरली तर कशा प्रकारे उतरते. तर माझं म्हणणं कुठल्याही गोष्ट असू दे, अंत नाही झाला पाहिजे. हा शौचालयाचा विषय जेव्हा त्यांनी आता मला बोलला, मी त्यांना काय सांगितलं, लेखी द्या.
हं. हां.
कारण असा कुठला, मी त्यांना ते पण सांगितलं का एक लग्न समारंभाचा हॉल असतो, तिथं 1000-2000 लोकांचा हॉल असतो, जास्तीत जास्त 3000 लोक असतात, तिथं किती वॉशरूम असतात तुम्ही बघून या.
हं, हं. हं. हो.
आणि इथं 1.5 लाख लोकांचा विषय आहे, इथं किती वॉशरूम आहे.
बरोबर.
मी त्यांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या मॅडम. आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांच्या बदल होत असेल तर बदल आपण करून घेऊ, ते तुम्ही निश्चिंत राहा. आणि मी तुम्हाला सांगतो, 1 डिसेंबरपासून अधिवेशन चालू होतं.
हं.
अधिवेशनात तुम्हाला मी सगळे पत्र पाठवेन, केंद्रीय मंत्र्यांची भेट झाली, चर्चा झाली, काय झालं हे सगळं मी बदलापूरच्या मीडियाला पाठवून देईन. बघा, जेवढ्या जेवढ्या अडचणींचे विषय आहेत, आणि माझा तर मी मागच्या वेळेस तुम्हाला बोललो होतो का सगळ्या पत्रकार बंधूंनी भगिनींनी मला एक लिहून द्या निवेदन की एवढ्या, बघा सगळ्याच गोष्टी एकाच्या सुटणार नाही, मला हे माहीत आहे.
हं. हां. बरोबर. बरोबर.
तो प्लॅटफॉर्मचा पण यांना सांगितलं किती उशीर लागला प्लॅटफॉर्मला, केवढूसा प्लॅटफॉर्म होता तो, म्हणजे कुठल्या गोष्टीला किती वेळ लागावा त्याला कालमर्यादा पण असावी.
हो.
म्हणून तुम्हाला सांगतो, हे सगळे विषय द्या. मी महिन्यातून 2 वेळा इथेही असेल, अधिवेशनही वर्षातून 3 वेळा असते, हे सगळे विषय मी तिकडे घेईन ना. आता रस्तेवाल्यांना तेच सांगितलं, जे इंजिनियर आहेत ना त्यांना बोललो, मी 4 जून 2024ला निवडून आलो, मी जुलैला इथं आलो होतो, 18 का 20 जुलैला, तेव्हा यांच्या लोकांनी मला हेच सांगितलं होतं का बारिश खत्म होने के बाद ये रस्ते का काम हो जाएगा.
हो.
बरोबर आहे. आता पाऊस संपला पण रस्त्याचं काम झालं नाही आणि म्हणून त्या बाबतीत मॅडम निश्चिंत राहा. जी जी कामं असतील याच्या पुढं सगळ्या कामांचा मी पाठपुरावा करेन. बदलापूरकर आणि तुम्ही देखील मीडिया सगळे सोबत राहा. आपण प्रत्येक 15 दिवसात इथे येत जाऊ. कारण काय आहे, माणूस एक वेळा खोटं बोलू शकतो, 2 वेळा बोलू शकतो, तिसऱ्यांदा बोलू शकतो. चौथ्यांदा तुम्ही ऐकणार नाही ना मीही ऐकणार नाही. कोणालाही तक्रार करायची असल्यास त्यांनी इथं येऊन पुस्तकात तक्रार करावी.
नाही खासदार साहेब, त्याच्यामध्ये ना खासदारांचं असेल तरी पण बरं पडेल.
तर असं ऐका ऐका, तर त्याच्यात माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तिथे एक बोर्ड लावा की ते लोकांनाही कळलं पाहिजे, बरोबर. आणि जर आपण लावू शकलो तर एक काम कर, आपली एक पेटी लाव, जेव्हा आपण येणार, बरोबर आहे, किंवा मी भले मंगळवारी येणार तर तुम्ही सोमवारी येऊन ती पेटी खोलायची, त्याच्यात काय काय प्रॉब्लेम आहे ते बघायचे, बरोबर, काय विषय, आणि मला सांगायचे.
येस.
एक आपली पेटी आजच लागली पाहिजे. तुम्ही लावायची मला जागा दाखवा, माझा माणूस येऊन ते लावून जाईल.
MRVC office,
Pande ते लावून ठोकून जायचं. आणि तिथे एक छोटीशी एवढाच असा एक बोर्ड लावायचा का ज्यांच्याही रेल्वे प्रशासनाच्या विषयी किंवा रेल्वेच्या कामाविषयी तक्रार असेल तर कृपया लेखी स्वरूपात तक्रार पेटीमध्ये टाकावं.
MRVC,
काय?
मला वाटतं मी जेव्हा खासदार झालो ना, ही ऑगस्ट का सप्टेंबरची गोष्ट असेल, त्यावेळेस आहे ना हा विषय निघाला होता.
हम्म, हम्म,
तेव्हा ती दुसरी खिडकी चालू केली होती, ती आता बंद झाली का?
हम्म. आपल्या 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती अगदी मुंबई साईडला जी ह्याने तिकीट घर सुरू केलेलं आहे तिथे नॉर्मली 2 खिडक्या आहेत, पण त्यातली एक खिडकी बऱ्याच वेळेला बंद असते आणि गर्दीच्या वेळेत तर ती बंदच असते.
container लावलाय.
सतत प्रवाशांच्या तक्रारी येत असतात की ही तिकीट खिडकी जी आहे ती चालू ठेवावी, निदान तिथे टायमिंग तरी लावावा की या वेळेत लंच टाइम
हे मॅडम,
त्यांचा
असेल तर ही बंद
हे तुमचं
लंच टाइम
असेल.
हे ऐका ऐका मॅडम, मॅडम ऐका मॅडम, एक लका 20 मिनिटात कोणी तक्रार नाही करणार.
विषय, जो 20 मिनिटाचा लंच टाइम आहे त्या वेळेत बंद असते, त्याला पर्याय नाही.
आणि ऐका ना मॅडम, तिथं लिहून ठेवा, ऐका लिहून ठेवा, हे सगळं लिहून ठेवायचं लोकांच्या माहितीसाठी.
करतात ना सर.
किंवा 1 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत जेवणाचा टायमिंग आहे, यावेळेस खिडकी बंद असेल, विषय संपला.
येस, हा, हो.
पण काय होते, तुम्ही जर लिहिलं नाही तर लोकांच्या लक्षात येत नाही, लोक तक्रारी करतात. म्हणून तुम्ही आता लिहून घ्या ठीक आहे.
या गोष्टी मागे जेव्हा मॅडम आल्या होत्या तेव्हा ते CCI आणि CBS इन्चार्जना सांगून घेतलं.
आणि शक्यतो मॅडम आहे ना, कधी पण लक्षात ठेवा, सोयीस्कर काय असतो, तुम्ही जिथे जिथे काय आवश्यकता असेल बोर्ड लावा. बोर्ड लावल्यानंतर लोकांच्या लक्षात येतो, कन्फ्यूज होत नाही, इकडे तिकडे पळापळ होत नाही. बाबा एका जागेवर, आणि एकदा माहिती पडलं ना, एकाला माहिती पडलं तर 10 जणांना सांगतो, तक्रार करायची असेल तिकडे तिकडे जा, हे असेल विषय इकडे जा, सांगतात ना पटापट. आणि जेवढे आता डिपार्टमेंट असतील ना, हे सगळ्यांचे आहे ना इथे बोर्ड असाव्या, पिल्ले साहेब, सगळ्यांचे बोर्ड असावे. म्हणजे जो जो डिपार्टमेंट असेल, बाबा हा डिपार्टमेंट इथं आहे, तो डिपार्टमेंट इथं आहे, किंवा हे काम आहे, याचं सगळ्यांचं बोर्ड, त्याचा टाईम टेबल, अधिकारी भेटण्याचं पण टाईम टेबल, बाबा या या वेळेस अधिकारी तुम्हाला भेटतील.
तर माझी रिक्वेस्ट आहे का हे तुम्ही एक आठवडाभरात करा. बरोबर मॅडम? तुमच्याही सगळ्यांचा टाईम बघा. एखाद वेळेस असंही असेल का ठीक आहे, तुमचं टायमिंग तुम्ही 10 ते 2 लिहा, कदाचित तुम्हाला हेड ऑफिसवरून बोलावणं आलं, बरोबर आहे, काही काम असलं तिथे पटकन एक बोर्ड लावा. आम्ही कसं लावतो, माझ्या ऑफिसला तुम्ही जा, तुम्हाला लिहिलेलं मिळेल की आज बदलापूर मुरबाड येथे साहेब आहेत, आज इथे कोणाला ऑफिसला भेटणार नाही.
सर.
गुरुवारी या, व गुरुवारी सगळ्यांना माझ्या ऑफिसला मी भेटणार. मी अधिवेशन चालू झालं बोर्ड लावतो, सोमवार ते शुक्रवार अधिवेशनाची वेळ आहे, कोणालाही भेटणार नाही. तर असे आहे ना, तुम्ही तुमच्या भेटण्याची वेळा पण लावा.